अरे, हे काय करतोस?
हा बाबा, 17 तारखेला आषाढी एकादशी आहे ना?
म्हणजे यावर्षी वारीला जाणार आहेस तर तू?
हो, पांडुरंगाच्या भेटीला चाललो. बाबा, असे म्हणतात की प्रत्येक वारकऱ्याबरोबर तो वारीला हजर असतो.
दरवर्षी वारी करतो, कधी भेटला का पांडुरंग तुला?
भेटला असेल.
म्हणजे?
होय बाबा, तो कोणाच्याही रूपात येतो आणि भेटून जातो.
म्हणजे तो कोणाच्याही रूपात येऊ शकतो?
होय बाबा, अगदी कोणाच्याही रूपात. तुमच्या रूपात सुद्धा मला भेटायला आणि माझ्या रूपात तुम्हाला भेटायला.
हो रे बाबा, आमचा पांडुरंग आहेच तसा.
पांडुरंग
पांडुरंग पांडुरंग. Nitin,
काय झालं बाबा? बाबा, काय झालं? काय झालं बाबा? चला चला, आम्ही डॉक्टरकडे जाऊ. चला चला. बाबा, आता कसं वाटतं?
हा, ठीक आहे. नितीन.
हा, बोला बाबा.
अरे, तुझी वारीला जायची तयारी झाली का?
नाही, या वर्षी मी वारीला जाणार नाही. आणि डॉक्टरांना सांगितलंय की तुमची काळजी घ्या म्हणून.
अरे, मला काही होत नाही, तू जा वारीला.
नाही, मी जाणार नाही.
हे जा म्हणतो ना. दरवर्षी वारी करतोस आणि यंदा वारीला जाणार नाही म्हणतोस?
नाही, मी या वर्षी जाणार नाही.
ती जा, अरे जाऊन ये.
नाही, मी जाणार नाही.
तीन, अरे
बाबा, मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही. नाही म्हणजे नाही.
अरे पण नितीन.
वारीची तयारी झाली का?
बाबा, या वर्षी मी वारीला जाणार नाही आणि तुम्हाला सोडून मी कुठेही जाणार नाही.
<laughs> आज मी ठीक आहे, मला काही झालेलं नाही. बघ. <laughs>
बाबा, तुम्ही बरे झाले आहात.
हो.
पांडुरंगाची कृपाच म्हणायची.
<laughs> नितीन, आता तू वारीला जा.
बाबा, मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही.
हे पण नितीन, तर मला काही होत नाही, तू वारीला जा.
नाही म्हणजे नाही, मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही.
हे बघ नितीन, तू वारीला जा म्हणतो ना, पांडुरंग आहे पाठीशी.
बाबा, बाबा, पाया पडतो.
हा? <laughs> पांडुरंग आहे पाठीशी.
रामकृष्ण हरी. येतो.
माऊली, ओ माऊली, कुठे हरवला?
हा? नाही.
हे घ्या.
पांडुरंग आहे पाठीशी.
काय झालं माऊली?
काय नाही.
हे बघा माऊली, आम्ही आमच्या कामात इतके व्यस्त असतो की पांडुरंगाची भक्ती करायला सुद्धा वेळ मिळत नाही. ही वारी म्हणजेच पांडुरंगाची खरी भक्ती. आणि चिंता कशाची, पांडुरंग आहे पाठीशी.
पांडुरंग आहे पाठीशी. बाबा, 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 बाबा.
अरे, तू ह्या पोशाखात आणि असं खूप दिवसांनी भेटल्यासारखं का वागतोस?
खूप दिवसांनी? बाबा, 20 दिवसांनी भेटतो आम्ही.
20 दिवसांनी? अरे, असं काय बोलतोस तू?
बाबा, तुम्हीच मला पाठवला होता ना वारीला.
काय, तू वारीला गेला?
हो.
आणि इकडे माझ्याजवळ होता तो कोण माझी सेवा करत?
मी नव्हतो इकडे, मी तर वारीला गेलो होतो.
नाही नाही, तूच होतास तो माझी सेवा करत इकडे, आणि सारखं काहीतरी म्हणत होता. हा, पांडुरंग आहे पाठीशी.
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 तूच माझी माऊली ग, भक्ताची सावली, पावला पाऊली छंद लागला र तुझा. पांडुरंग रंगातून रंग रंगुनिया रंगी रंगला भंग. पांडुरंग रंगातून रंग रंगुनिया रंगी रंगला भंग. रंग रंगुनिया रंगी रंगला भंग. पांडुरंग रंगातून रंग रंगुनिया रंगी रंगला भंग.